नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन कथेमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव विशाल. मी बावीस वर्षाचा आहे आणि सध्या पुण्यात माझ्या मोठ्या भावाकडे म्हणजे समीर दादाकडे राहून अभ्यास करतोय. दादाचं वय साधारण बत्तीस वर्ष आहे आणि तो एका मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे. माझी वहिनी शिल्पा, जिचं वय अठ्ठावीस वर्ष आहे. शिल्पा वहिनी दिसायला अगदी एखाद्या मॉडेलसारखी आहे. उंच, गोरी आणि नेहमी हसतमुख. दादा ऑफिसच्या कामात इतका व्यस्त असतो की तो वहिनीला फारसा वेळ देऊ शकत नाही. कधी कधी तर तो रात्री उशिरा घरी येतो आणि आल्यावर लगेच झोपून जातो. घरात मी, वहिनी आणि आमची एक एकोणीस वर्षाची चुलत बहीण रिद्धीसुद्धा राहते. रिद्धी कॉलेजला असते, त्यामुळे दुपारी घरात मी आणि वहिनीच असतो. एके दिवशी शनिवारी दादा नेहमीप्रमाणे ऑफिसला गेला होता आणि रिद्धी तिच्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला गेली होती. बाहेर पाऊस पडत होता आणि वातावरणात एक वेगळाच गारवा होता. मी माझ्या खोलीत अभ्यासाचा बहाणा करून बसलो होतो, पण माझं लक्ष सारखं वहिनीच्या खोलीकडे जात होतं. दुपारचे दोन वाजले होते. वहिनीने जेवण उरकलं आणि ती तिच्या खोलीत गेली. मला तहान लागली होती म्हणून मी किचनमध्ये गेलो. पण येताना मला वहिनीच्या खोलीतून काहीतरी विचित्र आवाज ऐकू आला. जणू कोणीतरी जोरात श्वास घेते. मी हळूच दाराच्या फटीतून आत पाहिलं. वहिनी पलंगावरती पालथी झोपली होती. तिने पाठीवरचा पदर बाजूला सारला होता आणि ती स्वतःच्या हाताने कमरेची मालिश करण्याचा प्रयत्न करत होती. पण तिचा हात नीट पोचतच नव्हता. ती स्वतःचीच पुटपुटत होती, अरे देवा, हे समीर तर कधीच लक्ष देत नाहीत. साधी मालिश पण करून मिळत नाही या घरात मला. इतक्यात वहिनीने बेडच्या खालून एक लाकडी वस्तू काढली. ती साधारण एक फूट लांब आणि गोल होती, एखाद्या जाड लाटण्यासारखी. वहिनीने त्या वस्तूवर एक मऊ रुमाल गुंडाळला आणि ती वस्तू घेऊन ती पलंगावर लोळू लागली. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच ओढ दिसत होती. ती स्वतःच्या शरीराची त्या निर्जीव वस्तूच्या साहाय्याने खेळत होती. तिचे डोळे मिटलेले होते आणि तिच्या ओठातून हलके शिसकाऱ्यांचे आवाज येत होते. हे बघून माझ्या अंगात एक वेगळीच वीज वाहिली. मला आता राहावेना. मी दरवाजावर हलकी ठकठक केली. वहिनी अचानकपणे दचकली. तिने पटकन ती वस्तू चादरीखाली लपवली आणि साडी सावरत म्हणाली, कोण आहे? विशाल, तू आहेस का?
मी दरवाजा उघडून आत गेलो. वहिनीचा चेहरा लाजेने लाल झाला होता आणि तिच्या कपाळावर घामाचे थेंब होते. मी म्हणालो, वहिनी, कशाला इतका त्रास करून घेतेस? मी बाहेरून सगळं पाहिलं आहे. तुला त्या लाकडी वस्तूची काय गरज आहे, जेव्हा तुझा हा धाकटा धीर घरात हजर आहे ना? वहिनी क्षणभर गप्प बसली. तिला वाटलं मी तिला रागवेन, पण माझ्या डोळ्यातील खोडकरपणा बघून ती हळूच हसली. ती म्हणाली. तिला वाटलं मी तिला रागवेन, पण माझ्या डोळ्यातील खोडकरपणा बघून ती हळूच हसली. ती म्हणाली, विशाल, तू तर फारच उडाणटप्पू निघालास. पण खरं सांगू का, तुझ्या दादाला वेळच नसतो. मग मी तरी काय करणार? मी वहिनीच्या जवळ गेलो. तिच्या शरीरातून गुलाबाच्या अत्तराचा आणि घामाचा एक संमिश्र मादक वास येत होता. मी तिची मऊ कंबर पकडली आणि तिला हळूच जवळ ओढलं. वहिनीनेही आता लाजणं सोडलं होतं. तिने तिचे हात माझ्या गळ्याभोवती टाकले आणि म्हणाली, विशाल, आजवर मी हे सगळं मनात दाबलं होतं, पण आज तू ही आग विझवणार का? मी वहिनीला पलंगावर हळूच बसवलं आणि तिच्या पाठीची मालिश करायला सुरुवात केली. माझे हात जेव्हा तिच्या गरम त्वचेला स्पर्श करत होते, तेव्हा वहिनीच्या तोंडून आनंदाचे सुस्कारे निघत होते. आह, विशाल, किती दिवस झाले या स्पर्शाची मी वाट पाहत होते, ती कुजबुजली. आमचा हा प्रेमाचा खेळ रंगात आला होता. तितक्यात बाहेरून कोणीतरी आल्याची चाहूल लागली. दरवाजा जोरात वाजला. आम्ही दोघेही दचकलो. वहिनी, विशाल दादा, लवकर बाहेर या, बघा मी काय आणलंय. हा रिद्धीचा आवाज होता. वहिनीची तर बोबडीच वळली होती. तिने घाईघाईने साडी नीट केली आणि केस विस्कटलेले तसंच ठेवून दरवाजा उघडला. रिद्धी आत आली. तिच्या हातात पिझ्झाचा बॉक्स होता. पण आत येताच तिला वातावरणातलं काहीतरी वेगळं वाटलं. तिची नजर पलंगावर विस्कटलेल्या चादरीवरती आणि उशीखाली थोड्या बाहेर आलेल्या त्या लाकडी वस्तूवरती गेली. रिद्धी खूप हुशार होती. तिने माझ्याकडे पाहिलं आणि मग वहिनीकडे. तिने एक तिरकस हास्य केलं आणि म्हणाली, वहिनी, पाऊस पडतोय म्हणून तुम्ही दोघं मिळून कोणतं शिवणकाम करत होता? पण आणि विशाल दादा.
तुझा टी शर्ट उलटा का झालाय? मी गोंधळलो आणि पटकन टी शर्ट बघितलं. वहिनी तर लाजेने साधी वर सुद्धा बघू शकत नव्हती. रिद्धी जवळ आली आणि तिने ती लाकडी वस्तू हातात घेतली. तर हे आहे का तुमचं गुपित? वहिनी, मला वाटलं होतं फक्त मीच विशालदादावर नजर ठेवून आहे, पण तुम्ही तर आधीच बाजी मारली. आम्हाला वाटलं आता रिद्धी ओरडेल, पण तिने दरवाजा पुन्हा लावून घेतला आणि कडी लावली. ती माझ्या जवळ आली आणि माझ्या कानात कुजबुजली, विशाल दादा एकटा वहिनीचीच काळजी घेणार का, की मला पण या खेळाचा हिस्सा बनवणार? मला पण खूप दिवसांपासून तुझी मदत हवी होती. मित्रांनो, आता या कथेत असं वळण आलं आहे की पुण्याच्या त्या शांत घरात एका गुप्त मेजवानीची सुरुवात झाली होती. आता विशाल, वहिनी आणि रिद्धी यांच्यात पुढे काय घडलं, त्या पावसाळी दुपारी त्यांनी कोणती मर्यादा ओलांडली, हे सगळं जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये भाग टू नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.